माननीय जितेंद्र भाऊ, संस्थापक अध्यक्ष डिसेंट फाउंडेशन महेंद्र भाऊ, या सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. तीन डिसेंबर रोजी, गेल्या वर्षी तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दिव्यांगांना त्यांनी एकशे एक सायकलचं वाटप केलेलं आहे आणि यावर्षी एकशे वीस लोकांसाठी त्यांनी सायकलचं वाटप ठेवलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानते. आणि आमच्या जाईताई खामकर, विशेषतः त्या अंध असून त्यांनी जे देशातील पहिली पहिलं महाविद्यालय सुरू केलं त्याबद्दल त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. इथे आज जितेंद्र भाऊ आपल्याला जे पुरस्कार देणार आहेत ते तुम्ही जे स्वतःच्या पायावर उभे आहेत किंवा काही व्यवसाय करतायत, इथं उत्तम डुकरे म्हणून आलेले आहेत, ते स्वतः divyang आहेत आणि त्यांचा पोल्ट्रीचा व्यवसाय अतिशय उत्तम उत्तम नावानेच ते उत्तम व्यवसाय करतात आणि सोळाशे हजार पिल्लांचं सेड त्यांचं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही खरंच जोरदार टाळ्या वाजवाव्यात, कारण ते एका पायावर व्यवसाय करत आहेत. संसाररूपी सागराला संसाररूपी सागराला सुखदुःखांची सावली, संसाररूपी सागराला सुखदुःखाची सावली, जितेंद्र भाऊंना जन्म देणारी धन्य ती माऊली.
श्री राधेश्याम divyang सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य व डिसेंट फाउंडेशन व स्पार्क मिंडा फाउंडेशनच्या वतीने आपल्याला divyang दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्याच्यामध्ये आज आपण ज्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आहे असा कार्यक्रम आपण दरवर्षी आता सुरुवात करणार असून आपल्या जुन्नर तालुक्यातल्या अशा divyang लोकांच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी एक व्यासपीठ तयार होत आहे. तर यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्रातून काही लोक इथं आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आपण फक्त जुन्नर तालुक्यासाठी हा कार्यक्रम घेतला होता, पण पूर्ण महाराष्ट्रातून काही लोक अजूनही रस्त्यामध्ये येतात, ते सारखं फोन येतात की आम्ही येतोय, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या ठिकाणून लोक येतात. ते आम्ही त्यांना मनाई केली तरी ती लोक आपल्या कार्यक्रमासाठी येत असून त्यांचं मी स्वागत करतोय. आणि जुन्नर तालुक्याच्या बाहेरून जी लोक आलेली आहेत यांचं पण मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन, आभार मानतोय. आपल्या आज डिसेंट फाउंडेशनच्या वतीने जितेंद्र भाऊ बिडवे यांच्या पुढाकाराने आज आपल्या divyang लोकांना आतापर्यंत पहिले एकशे एकावन्न सायकल व आता एकशे वीस बॅटरीवरची गाड्या आपण वाटप करणार असून तसंच स्पार्क मिटा फाउंडेशन यांच्या वतीने divyang लोकांना व्हीलचेअर, कुबड्या, काठी, वाकर, सायकल, कृत्रिम हात पाय किंवा त्यांना जे काही कॅलिपर हवे असे सर्व साहित्याची नाव नोंदणी पण होणार आहे. आपण सर्व जे जे आल्याला आहात तर याच्यामध्ये ज्या लोकांना तीन चाकी सायकल बॅटरीवरचे जे मिळणार आहे त्यांची नोंदणी झालेली अशा लोकांना दिलं जाणार आहे. त्याच्यानंतर जे लोक नवीन आलेले आहेत त्यांनी फक्त नाव नोंदणी करून घ्या. पुढच्या महिन्यामध्ये परत आपण एक कार्यक्रम घेतोय, त्याच्यामध्ये आपण ते साहित्य वाटप केले जाणार आहे. आणि स्पार्क मीडिया फाउंडेशनच्या वतीने आज ज्यांची नाव नोंदणी होणार आहे, जसं व्हीलचेअर, कुबड्या, काठी, वाकर, सायकल, कृत्रिम हात पाय यासाठी आज नाव नोंदणी कार्यक्रम संपल्यानंतर होणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण नाव नोंदणी केल्यानंतर याच महिन्यामध्ये पंधरा दिवसानंतर तुम्हाला साहित्य वाटप केलं जाणार आहे. तसंच ज्या लोकांचे you I D card आलेले आहेत त्या लोकांची नाव नोंदणी पुकार म्हणजे स्टेजवरती सगळे कार्यक्रम झाल्यानंतर नाव करून त्यांना you I D card वाटप करणार आहे. तर त्यासाठी पाच लोकांची निवड झाली, त्यांना पण आम्ही बोलवलेले आहे. त्याच्यानंतर जे पुरस्कार्थी आज जुन्नर तालुक्यातले जे दिव्यांग लोक आहेत, ज्यांचं स्वतःचा व्यवसाय आहे, ज्या लोकांनी सामाजिक कार्यासाठी हातभार लावलेल्या अशा लोकांचा सत्कार करता येते, तर यासाठी मी डिसेंट फाउंडेशनच्या आभारी आणि धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये आपण स्पार्क मीडिया फाउंडेशनचे सुमित लवाळे साहेब हे आलेले आहेत. आज जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात प्रथम स्पार्क मीडिया फाउंडेशनच्या वतीने आम्हाला साहित्य वाटप सुरुवात झालेली. त्याच्यानंतर डिसेंट फाउंडेशननी आम्हाला एकशे एकावन्न सायकल दिलेली. साहेब, हे सगळं आपल्या आशीर्वादाने दिव्यांग लोकांना आतापर्यंत जुन्नर तालुक्यात साहित्याबद्दल कोणीही मागं राहिलेलं नाही. सर्वांना आपल्या आशीर्वादाने सगळे साहित्य मिळालेले आहे. याबद्दल आपल्या दोघांचे धन्यवाद आणि आभार मानतो. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.